आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. पुण्यामध्ये दर दुसऱ्या दिवशी गाडी फोडण्याच्या घटना घडत असतात. या गाड्या फोडून काही आरोपींना परिसरात आपली दहशत माजवायची असते. मात्र या आरोपींचा आता त्याच रस्त्यावर धिंड काढून पोलिसांनी चांगलाच माज उतरवलाय. या संदर्भातला व्हिडिओ देखील समोर आला आहे. त्यानंतर पोलिसांच्या कारवाईचे कौतुक होत आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार काल रात्री बिबवेवाडी परिसरात असणाऱ्या भागामध्ये चाळीस ते पन्नास गाड्यांची आरोपींकडून तोडफोड करण्यात आली होती. परिसरात आपली दहशत माजवण्यासाठी आरोपींनी ही तोडफोड केली होती. या तोडफोडीनंतर पोलिसांनी अंडी उर्फ निरंजन देवकर, अभिषेक पांढरे, गणराज सुनील ठाकर अशा तीन आरोपींना अटक केली होती. या अटकेनंतर पोलिसांनी त्याच्या स्टाईलमध्ये आरोपींची दहशत मोडून काढली. आरोपींनी ज्या मार्गावर गाड्यांची तोडफोड केली होती त्याच मार्गावर बिबवेवाडी पोलिसांनी तीनही आरोपींची धिंड काढली. अशा प्रकारे धिंड काढून पोलिसांनी आरोपींचा माज उतरवलाय. या संदर्भात व्हिडिओ देखील समोर आला आहे. या कारवाईची आता सर्वत्र चर्चा होतीये. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.